सना हॉस्पिटलमध्ये आता रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी, अधिक अचूकता, कमी वेदना आणि कमी रक्तस्रावासह. मिसो तंत्रज्ञानामुळे हाडांचे अचूक मार्गदर्शन, जलद रिकव्हरी आणि लवकर चालण्याची सोय. आपल्या आरोग्यासाठी, आपल्या नव्या पावलांसाठी Sana Hospital Kondhwa. शासकीय योजनांच्या अंतर्गत सुविधा उपलब्ध.
आज आपले टाइम्स ऑफ महाराष्ट्र चॅनलमध्ये पुण्यातले नामांकित डॉक्टर जे गुडघ्याच्या स्पेशलिस्ट आहेत आणि ऑर्थोपेडिक म्हणून चांगले ओळखले जातात, त्यांचंच नाव म्हणजे सुहेल खान यांच्याबरोबर आज आपण आहोत. नेमकं आज येण्याचं कारण म्हणजे अनेक दिवसांपासून आमचे आपले प्रेक्षक, आपण सगळेजण एक उत्साहात होता की काहीतरी वेगळं दिलं पाहिजे आणि त्यामध्ये हेल्थ कॉन्शियसमध्ये खूप जास्त लोक असतात आणि त्याच्या बाबतीत खूप लोकांमध्ये शंका असते आणि त्यातच आज आम्ही एक नवीन एपिसोड इंट्रोड्यूस करतोय. ह्यामध्ये आपण चार भाग वेगवेगळे करतोय. त्या चारही भागमध्ये गुडघ्याशी रिलेटेड आणि आर्थोशी रिलेटेड आपण काही गोष्टी उजेडात आणणार आहोत. त्यासाठी मी आज खास सुहेलजी बरोबर आहेत. सुहेलजींबरोबर आज आपण पहिल्या एपिसोडमध्ये त्याचे सांधिवात याबाबत माहिती घेण्याकरिता आलेलो आहोत. तर सरांना विचारेल प पहिला प्रश्न, डॉक्टर सर, आज मी आमच्याकडे आलोय. आमच्या प्रेक्षकांना अनेक दिवसांपासून एक प्रश्न होता, एक संकोच होता मनामध्ये की नेमका गुडघा सांधिवात नेमकं काय असतं हे, ह्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या.
गुडघ्याचा सांधिवात हे हा काही आजार नाहीये. हे जसे आपले केस पांढरे होतात वयानुसार, तसेच चाळीस चाळीशी नंतर, पंच्याऐंशी नंतर तुमचे गुडघे झिजायला चालू होतात. गुडघे झिजणे म्हणजे नेमकं काय होतं, गुडघ्याच्या आतमध्ये एक गादी असते आणि जो सरफेस असतो बोनचा त्याच्यावरती एक कव्हर असतो, त्याला कार्टिलेज म्हणतात, त्या गादीला मेनिस्कस म्हणतात. ह्या दोन्ही गोष्टी जेव्हा झिजायला चालू होतात तेव्हा हाड हाडाला रब होणे म्हणजे एका दुसऱ्याला झिजणे चालू होते आणि त्याच्यामुळे पेशंट्सला पेन होतात, ह्यालाच गुडघ्याचा सांधिवात म्हणतात.
बरं, तर मग आता समजा लोकांच्या मध्ये एक गैरसमज असतो की सांधिवात केल्याने किंवा त्याच्यावरती काही उपचार केल्याने काही अडचणीचं सामोरं जावं लागतं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो, बरोबर आहे. कारण खूप लोकांना असं वाटतं की बरेच ऑप्शन, ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत ह्याच्यामध्ये. जो इनिशियल ट्रीटमेंट ऑप्शन म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जे केअर करायला पाहिजे ते म्हणजे मेडिसिन्स आहे आणि एक्सरसाइजेस आहे. पण जर मेडिसिन्स आणि एक्सरसाइज ने हे नीट होत नाहीये तर जे सगळ्यात आधी आम्ही करतो ते म्हणजे गुडघ्यामध्ये इंजेक्शन्स देतो. त्याला हायलोरोनिक ऍसिड आणि एक किनाकॉट म्हणजे एक टाईपचा स्टेरॉइडच म्हणू शकता तुम्ही, त्यापैकी दोघांपैकी एक इंजेक्शन दिला जातो, डिपेंडिंग की कुठल्या स्टेजमध्ये हा ऑस्टिओआर्थरायटिस किंवा गुडघ्याची झीज झालेली आहे. जर गुडघ्याची झीज खूप कमी असेल, ॲथलीट असेल, यंग असेल तर आम्ही हायलोरोनिक ऍसिड प्रिफर करतो, म्हणजे ते दिलं पाहिजे. आणि खूपच जास्त गुडघा झिजला असेल आणि पेशंटला गुडघ्यारोपण करायची करायचं नाहीये किंवा लेट करायचंय, तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना एक टाईपचा स्टेरॉइडचं इंजेक्शनही देऊ शकतो. खूप लोकांना वाटतं की हे दिल्याने गुडघ्याची झीज जास्त होईल की काय, किंवा इंजेक्शन घेतल्याने आतलं पाणी कमी होईल की काय, तर असं काही नाही. इनफॅक्ट जेव्हाही आपण हे इंजेक्शन्स घेतो, हायलोरोनिक ऍसिड जरी घेतलं तर आतमध्ये डिरेक्टली आपण ग्रीस भरल्यासारखं होतंय, आणि जरी स्टिरॉइडचं इंजेक्शन घेतलं तरी आतमधलं जे इन्फ्लमेशन आहे, जी सूज आहे ती पेशंटची कमी होऊन पेशंटला पेनमध्ये खूप फरक पडतो, म्हणजे दुखण्याचं खूप कमी होऊन जातं. तात्पुरतं असतं हे. ह्याला हे सम गैरसमज करून घेऊ नये की ह्याच्यामुळे गुडघा चांगला होऊ शकतो, पण ह्याच्यामध्ये गुडघा कम डेफिनेटली वाईट होणार नाही. चांगला जरी नाही झाला तरी त्याची जी झीज व्हायची आहे ती थांबेल. गुडघा चांगला होत असता तर कोणीच गुडघे रोपण केले नसते. त्यामुळे ही कन्सेप्ट लक्षात घेतली पाहिजे की गुडघे चांगले होऊ नाही शकत, पण ते खराब होण्यापासून आपण त्याला वाचवू शकतो.
तर आत्ताच आपण पाहिलंय की गुडघ्याचं जे सांधिवात आहे त्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने उपचार कसं घेता येईल हे आत्ता सना हॉस्पिटलचे जे मुख्य डॉक्टर आहेत सुहेलजी खान हे आपल्या बरोबर होते, यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलंय. माझं आपल्याला एक वैयक्तिक आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून सल्ला असेल की सरांच्या बोलण्याला, मार्गदर्शनाला आपण योग्य रीतीने प्रिस्क्रिप्शन घेतलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे आणि कुठल्याही चुकीच्या सल्ला घेण्यापेक्षा, उपचार घेण्यापेक्षा जर आपण एका प्रॉपर डॉक्टरांकडून आणि ऑर्थोपेडिक डॉक्टरांकडून जर हे सल्ला घेत असाल तर अतिशय लाभदायक या गोष्टीचा फायदा तुम्हाला ठरेल. मी ते थांबतो. आज आपला होता पहिला एपिसोड. दुसऱ्या एपिसोडमध्ये काही नवीन आपण गोष्टी उलगडणार आहोत, तर पाहत राहा टाइम्स ऑफ महाराष्ट्र. जय हिंद.